आईची एकच पद्धत शेपूची भाजी डाळ टाकून बनवते. ती भाजी खाऊन कंटाळा आला. तीच शेपूची भाजी मी थोड्या वेगळ्या पद्धतीने ट्राय करणार आहे. शेपूची भाजी तुम्ही जर या पद्धतीने बनवली ना, पालक पनीर फिकं पडेल एवढी टेस्टी लागते. नमस्कार, मी निकिता. निकिता रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक जुडी शेपूची घेतली आहे. तर शेपू आपण बारीक असा आपल्याला कापून घ्यायचा आहे. तर शेपू मी बारीक असा कापून घेतला आहे. वड्या बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे टाकून मिक्सरला बारीक असा आपल्याला फिरून घ्यायचा आहे. तर शेपू मध्ये आपण एक वाटी बेसन घालूया आणि वाटलेला ठेचा घालूया. अगदी थोडी यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ. व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून परत आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. प्लेटला आपण थोडं तेल लावून घेऊया. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. इथे मी पांढरे तीळ पण घातले आहेत. शेपू आपण मस्त असा प्लेटमध्ये थापून घ्यायचा आहे. वड्याला स्टीम देण्यासाठी इथे मी कढईमध्ये एक स्टँड ठेवला आहे, त्यामध्ये पाणी घातलं आहे. तर आता आपण याला पंधरा मिनिट लो मीडियम फ्लेमवरती स्टीम करून घ्यायचा आहे. तर पंधरा मिनिट झाले आहेत. आता आपण बघूया की स्टीम झालं की नाही ते बरोबर. तर बघा, मस्त असं स्टीम झालं आहे. थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तर भाजी बनवण्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी एक कांदा, टोमॅटो मिक्सरला आपल्याला याचं फिरून घ्यायचं आहे. वड्या पण मस्त अशा थंड झाल्या आहेत. आता वड्या आपण चाकूनी कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला शेप देऊ शकता, पण मी चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेतल्या आहे. या वड्या पुढे कोथिंबीर वडी सुद्धा फिकी पडेल एवढी टेस्टी ह्या वड्या सुद्धा लागतात. तुम्ही अशाच शॅलो फ्राय करून सुद्धा खाऊ शकता किंवा भाजीमध्ये तुम्ही अशा वड्या देखील टाकल्या तरी चालते. याला फ्राय करायची पण गरज पडत नाही. तर बघा, वड्या मस्त अशा मी कट करून घेतल्या आहेत. आता आपण इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल पण मस्त असं आपलं तापलं गेलं. एक एक करून वडी आपण तेलामध्ये सोडून घेऊया आणि दोन्ही बाजूनी आपल्याला वडी तळून घेऊ, जोपर्यंत वड्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. तर बघा, वड्याचा रंग पण चेंज झाला आहे. आता आपण वड्या तेलातून बाहेर काढून घेऊया. जर तुम्ही या पद्धतीने शेपूची वडी बनवली ना तर या वडीपुढे कोथिंबीर वडी सुद्धा फिकी पडेल एवढी टेस्टी ही वडी लागते. तर सर्व वड्या मी तळून घेतल्या आहेत. आता आपण त्याच तेलामध्ये एक चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडतडली की वाटलेला लसूण आणि अद्रकीचा पेस्ट घालून तेलात परतून घ्यायचा आहे. आणि जे आपण वाटण बनवलं होतं ना ते घालूया कांदा टोमॅटोचं, ते पण मस्त असं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी अगदी थोडी हळद, एक चमचा लाल तिखट आणि आपला घरगुती स्पेशल काळा मसाला, यामध्ये बावीस प्रकारचे खडे मसाले आहेत. जर तुम्हाला हा मसाला ऑर्डर करायचा असेल तर वरील नंबरवर एस एम एस करा. चवीपुरतं मीठ टाकून तेलामध्ये आपल्याला हे मसाले तळून घ्यायचे आहे. बघा किती मस्त असा रंग आला आहे. आता आपण यामध्ये फ्राय केलेल्या वड्या घालूयात आणि व्यवस्थित अशा आपल्याला हे वड्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. तर इथे मी चार जणाला पुरेल अशी भाजी बनवणार आहे. तर भाजीला मस्त अशी उकळी आली की गॅस बंद करून वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही ही भाजी ज्वारीची भाकरी किंवा किंवा भाताबरोबर खा, एक नंबर लागते. आता आपण भाजी वाटीमध्ये सर्व करून घेऊया. या भाजीपुढे पालक पनीर सुद्धा फिका पडेल एवढी टेस्टी लागते. तुम्ही पण या पद्धतीने एकदा ही शेपूची भाजी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.